रयत शिक्षण संस्थेच्या कामोठे येथील लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या स्वप्नाली म्हात्रे, सौ शकुंतला ठाकूर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर आणि जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या लोकनेते रामशेठ ठाकूर ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या निशा नायर यांनी श्रीलंका येथे आयोजित इंटरनॅशनल कॉन्फरन्स व क्वालिटी एज्युकेशन 2025 या आंतरराष्ट्रीय परिषदेत सक्रिय सहभाग घेऊन विद्यालयाचे प्रतिनिधित्व केले. याबाबत त्यांचे रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विशेष अभिनंदन करून कौतुक केले. 27 ते 31 ऑक्टोबर 2025 या 5 दिवसांच्या कालावधीत Network for Quality Education in Sri Lanka यांच्या वतीने ही शैक्षणिक गुणवत्ता आधारित परिषद पार पडली. या परिषदेत शैक्षणिक गुणवत्ता, पाठ्यक्रम विकास, विज्ञान व तंत्रज्ञान, शाळेचे विकसित नेतृत्व, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून शैक्षणिक अभ्यासक्रमात क्रांती घडवणे तसेच शाश्वत विकास ध्येये यांसारख्या विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चर्चासत्रे आणि व्याख्याने झाली. स्वप्नाली म्हात्रे यांनी चर्चासत्रांमध्ये सक्रिय भाग घेत ज्ञानाचे आदानप्रदान केले आणि आपले विचार मांडले. त्यांनी श्रीलंकेतील दोन विद्यालयांना भेट देऊन तेथील उत्तम व्यवस्थापनाचा अनुभव घेतला. या परिषदेत सुमारे 200 प्राचार्यांचा सहभाग होता. तसेच 20 विभाग आणि प्रत्येक राज्यातील प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान, यावेळी श्रीलंकेमधील उवा प्रांताचे राज्यपाल जे. एम. कपिला जयसेकरा यांच्या हस्ते स्वप्नाली म्हात्रे यांना प्रशस्तीपत्रक प्रदान करून त्यांना गौरवण्यात आले.
शिक्षण संस्थेच्या लोकनेते रामशेठ ठाकूर स्टेट बोर्ड आणि ज्युनियर कॉलेज या स्कूलच्या प्रिन्सिपॉल स्वप्नाली म्हात्रे मॅडम, त्याचबरोबरीनं शकुंतला रामशेठ ठाकूर शिक्षण संस्थेचं उलवा इथल्या प्रिन्सिपॉल खटावकर मॅडम आणि रामशेठ ठाकूर ज्युनियर कॉलेज खारघर या स्कूलच्या प्रिन्सिपॉल नायर मॅडम, ह्या तीन तीन प्रिन्सिपॉल श्रीलंकेच्या दौऱ्यावर एज्युकेशन टूरला गेल्या होत्या. आणि ह्या एज्युकेशन टूरमध्ये तिथं कोलंबो आणि इतर शहरामध्ये 100 स्कूलचे प्राचार्य, शिक्षक वर्ग यांना एकत्र बोलवण्यात आलं होतं आणि 3-4 दिवस तिथं शैक्षणिक परिसंवाद झाले. अनेक गोष्टींचं आदानप्रदान झालं. काही आपल्याकडे कशा रीतीने चाललेलं आहे, तिथं कशा शिक्षण पद्धती आहेत त्याचा अभ्यास करून पुढं कशा दृष्टीने काय सुद्धा करता येतील यावरती चर्चा झाली आणि चांगला अभ्यासक्रम पूर्ण करून म्हणजे तीन तीन सर्टिफिकेट घेऊन तिघी जणी इथं परत आलेले आहेत. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. संस्थेच्या वतीने, रयत शिक्षण संस्था आणि जेबीएसबी संस्थेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद.